काय भाव चालू आहे मित्र आज?
आज लोकल माल चारशे ते साडेचारशे रुपये विकू राहिला.
तुमचा काय मागितलं?
आमचा चारशे रुपयापर्यंत मागू राहिला. अरे माल.
अरे वा. जय महाराष्ट्र मित्रांनो, मी विक्रम आणि तुम्ही बघत आहात किंग परमार युट्यूब चॅनल आणि तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर आज आहे बारा सप्टेंबर दोन हजार चोवीस आणि संध्याकाळचे पावणे सात सात वाजले. तर आज काय मार्केट आहे बघू आणि नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आणि आजचं सिच्युएशन काय मार्केटचं, कारण आवक पण खूप जास्त कमी आहे, एकच लाईन आहे, त्याच्यात पण गाड्या खूप कमी आहे. तर काय अंदाज आहे आज मार्केटचा आणि काय रेट चालू आहे तर ते बघू आणि शेतकऱ्यांना त्यांचे प्लॉट वगैरे भरपूर विचारू. तर कंटिन्यू राहा, शेवटपर्यंत बघत राहा. तर चला जाऊया. तर ही सिंगल लाईन आहे, हिच्यात पण गाड्या कमीच आहे मित्रांनो, फुल आज आवक जरा कमी आहे आणि काय रेट चालू आहे हे तिथं गेल्यानंतरच कळेल. तर असं हे पूर्ण मार्केटचा एक शॉर्टकट नजारा. तर रेट काय बघू, काय भाव चालू आहे पाच?
दिला दिला.
काय भाव दिला? काय भाव दिला?
तीनशे अकावन्न रुपये दिला.
तीनशे अकावन्न.
हो.
आवक तर फार कमी, तरी रेट तेवढेच आहे का?
हो, तेवढेच रेट आहे.
चालतंय. कोणती व्हरायटी?
आर्यमान.
चालतंय.
व्यापारी का लो यार.
काय भाव चालू आहे मित्र आज?
आज लोकल माल चारशे ते साडेचारशे रुपये विकू राहिला.
तुमचा काय मागितलं?
आमचा चारशे रुपयापर्यंत मागू राहिले.
कोणती व्हरायटी?
काय म्हणतो?
व्हरायटी कोणती?
अरे मान.
अरे वन.
अरे मान, अरे मान.
प्लॉटची कंडिशन कशी आहे सध्या?
सध्या व्यवस्थित आहे. एकशे अडतीस.
वकले किती?
दोन वक्कल.
तीन एक
चारशे एकवीस.
द्यायचं
द्यायची चारशे.
एकाहत्तर रुपये. लोकलचं आहे, मीडियम माल हा? मीडियम माल.
मीडियम माल नाही, माल सुपर माल आहे.
खाली करायचं.
नाही, शेवट लास्ट.
दहा रुपये कमी करा, एक्क्याण्णव रुपये लावा. खाली करा, एक्क्याण्णव रुपये लावा.
एकशे अडतीस.
काय भाव काय भाव मागताय मित्र आज?
मागून राहील साडेतीनशे, पावणे चारशे.
साडेतीनशे. कोणती व्हरायटी?
सतरा पंधरा.
सतरा पंधरा. पंधरा सतरा.
पंधरा सतरा.
प्लॉटची कंडिशन कशी आहे पंधरा सतरा?
एवढी खास व्हरायटी नाही होती.
कारण नवीन प्लॉ नवीन व्हरायटी आहे त्यामुळे विचारतोय. काय भाव चालू आहे आप्पा आज?
आज
लोकल चालू आहे तीनशे, सव्वा तीनशे, साडेतीनशे.
तुमचा काय भाव मागितलं?
माझा तीनशे एक्केचाळीसने खाली झाला.
कोणती व्हरायटी?
अरे मग हे टिपका आहे दोन टिपकावाला जांतूवाला एकशे एक्केचाळीस वीस असे मागताय.
टिपका वाटला का जान तू? चांगला चांगला काय मागितला?
चांगला साडेतीनशे रुपये.
किती लावलेली तांबाटी?
एक एकर.
किती खर्च आला एक एकरला?
अं, पावणे दोन लाख रुपये.
होईल का वसूल?
वसूल असं बाजार चा- चारशे, साडेतीनशे, चारशेच्या पुढं असले तर आहे, पण आव हे नाही, आवरेज नाही.
नवीन प्लॉट वगैरे काही
नवीन प्लॉट तर नाही लावला. या त्यातच थकून गेलो आता.
आहे? <laughs> नवीन प्लॉट नाही.
बाजारच नाही तर काय.
चालतंय.
दोन दिवस बाजार वाढते, नंतर बाजार पडते, त्याच्यापेक्षा नाही लावला तो बरा ना. आता
दुसरं कोणतं पीक आहे शेतकऱ्यांना असं सांगा त्याचा पैसा होईल बुवा एखादा तुमच्या मते?
दुसरं पीक अं, कोणतं केलं तर व्यापारी काय पैसा होऊन थोडं देत.
शेतकऱ्याच्या मनाप्रमाणे नाही चालू शकत.
नाही चालत.
चालतंय.
हो, कस काय मग ते प- आपल्याला तर मस्त वाटतं का झालं पाहिजे, याचं झालं पाहिजे, व्हायला पाहिजे पैसा, पण ते व्यापार लाईनीमध्ये नाही ते जमतच.
कोणत्या पिकात व्हायलाच पाहिजे बस. विकू नाही शकत बस शेतकरी.
हा, नाही नाही.
चालतंय. कोणत्या गावचे?
मनमाड पाण्यावाडी.
चालतंय. तर अशी एकंदरीत परिस्थिती आहे. एकच लाईन आहे पण गर्दी खूप कमी आहे. बघू शकता पूर्ण दोन्ही साईड लाईन नाही आहे पूर्ण. तरी रेंज एक टेम्पररी आहे. काय भाव दिला मावशी आप्पा?
तीनशे पंच्याऐंशी.
खाली गेला का?
खाली झाला.
बरं, तीनशे पंच्याऐंशी.
हां.
तीन वाजता काय मार्केट होता आज तरी अंदाजे?
तीन वाजता होतो ना साडेतीनशे, तीनशे पंच्याऐंशीपर्यंत लोकल.
हां,
गुवाहाटी जायची चारशे रुपये, चारशे साडेचारशे.
आत्ता हेच रेट चालू आहे का?
हां
रेटमध्ये बदल नाही झाला, हेच रेट चालू आहे ना?
हां.
कोणत्या गावचे?
गणूर गणूर.
तालुका कोणता आहे?
चांदवड.
प्लॉटची कंडिशन कशी आहे सध्या तुमची?
प्लॉट चांगले आहे ना.
चांगले आहे ना?
हां.
चालते. नवीन प्लॉट वगैरे काही?
नवीन नाही, सगळे कांदे आहे आता.
कांदेच का?
हां.
कोणते? लाल कांदे?
लाल कांदे.
आणि उन्हाळ कांदे विकले का नाही?
नाही, उन्हाळा कांदे नाही राहते आपलं, लालच राहते.
तुमच्याकडे राहते पाऊस आहे पाण्यामुळं.
पाण्यामुळे.
चालतंय.
हां.
आता माल चालू आहे चारशे रुपये.
चारशे.
शेतकरी आणते त्याच्यामध्ये चार चार तीन चार किलो कि- किडका, तिरंगा, गोलटी बदला
नाही नाही, हेच दाखवलं बघा.
थोडं.
दाखवायचे. शेतकरी दाखवताना दाखवू द्याव्यात सात आठ कॅरेट मोंड्याचे, खाली करते मीडियम माल, त्याच्यामुळे गळ्यात होते पन्नास साठ रुपये कट.
हां हां, ते कसं राहत नाही नाही भरणारे भरपूर माणसं राहते ना, चुकून येत असतील त्याच्यामध्ये.
हा, पाचशे मोठं सारखे राहते नाही.
हा तेच ना विषय.
त्याच्यानंतर शेतकरी पैसे घेताना पाचशेच्या बंडलमध्ये पन्नासची नोट घेणार नाही.
घेतली, थांबा थांबा थांबा, दाखवतो. पाचशेचे भांडवल पन्नास नोट नाही.
झाली बरोबर.
घेतली हे बघ, दाखवून घ्या.
पाचशे मोठं सारखे राहत असं काही राहत नाही.
चालतंय. गुवाहाटी चालू आहे का?
चारशे गुवाहाटी चालू आहे, लोकल चालू आहे तीनशे, सव्वा तीनशे, साडेतीनशे पर्यंत.
लोकलला काय? चालतंय. पुढच्या महिन्यात काय सिच्युएशन राहील, काय वाटतं?
पुढच्या महिन्यात सिच्युएशन राहील तरी माझा अंदाज सरासरी तीनशे, सव्वा सव्वा तीनशे, साडेतीनशे हा हीच रेंज राहिला पाहिजे.
हीच रेंज राहील भाऊ. चालतंय.
काय भाव मागता आप्पा आज?
हा.
काय भाव मागता?
आज मागाच्या चारशे साडेतीनशे पावणे चारशे.
एवढेच कॅरेट आहे का?
हा.
कोणती व्हरायटी?
अरे माने.
अरे मान संपलाय का प्लॉट का चालू झाले?
संपत आला प्लॉट.
नवीन प्लॉट वगैरे काय आहे का?
नवीन प्लॉट नाही.
कोणत्या गावचे?
आम्ही नांदगाव डोंगरगाव.
नांदगाव डोंगरगाव. चालतंय. संध्याकाळचे सात वाजले मित्रांनो, सहा सव्वा सात वाजत आले. अंधार पण पडले आणि मार्केट पण चालू आहे अजून आणि गाड्या पण संपत आल्या.
अरे देना चाली चाली.
काय भाव मागता आप्पा आज?
चारशे रुपये.
चारशे. कोण
साडेतीनशे चालू आहे मंडी.
व्हरायटी कोणती?
अरे मा
आर्यमान. चालतं. प्लॉटची कंडिशन कशी सध्या?
प्लॉट आता संपत आला.
उरकत आले का?
हो, शेवटचा पुढा आहे.
नवीन प्लॉट वगैरे काही?
नवीन प्लॉट आहे पण थोडे पाला नाही राहिला.
कोणतं आहे नवीन?
नवीन आर्यमान आहे.
आर्यमानच लावलाय. किती कॅरेट आज?
एकशे पस्तीस.
एकशे पस्तीस. चालतंय.
एक सौ चालीस.
काय भाव मागता आप्पा? पावणे चारशे. काय भाव दिले आज?
आज तीनशे एक्कावन्न.
तीनशे एकावन्न. आता मार्केट वाढलंय का आत्ता?
हा, आता वाढलंय.
किती कॅरेट होते आज?
अं, एकशे एक्कावन्न.
एकशे एकावन्न. कोणत्या गावचे?
पात्रवडे.
मातेरवाडी. चालतंय. प्लॉटची कंडिशन कशी सध्या?
हा.
प्लॉटची कंडिशन कशी सध्या?
प्लॉट एक नंबर आहे आपला.
म्हणजे पावसाचा काही इफेक्ट वगैरे?
काहीच अडचण नाही.
नवीन प्लॉट वगैरे काही?
नवीन नाही, एकच सिंगल प्लॉट आहे.
हा चालू आहे तोच आहे का?
हा.
चालतं.
एकच आहे पण ॲव्हरेज भेटून नाही राहिले.
हा, ॲव्हरेज नाही आहे.
ॲव्हरेज कमी पडू राहिले. जेवढे शंभर जाळ्या नाही का तेवढे वीस तीस पन्नास जाळ्या असे.
पावसामुळं काय कारण त्याला?
पावसामुळेच ना. आर्यमान वराठी थोडी प्रॉब्लेम, व्हायरस वगैरे.
बिया
नाही, पावडरचा काय प्रॉब्लेम नाही, व्हायरस वराठीमध्ये बियाण्याचा प्रॉब्लेम, बियाणं व्हायरस.
बियाणं बियाण्याचा प्रॉब्लेम राहू शकतो. चालतंय. तर एकंदरीत संध्याकाळचं मार्केट जवळपास चारशे झालेलं आहे सव्वा सात साडेसात वाजता, कारण मार्केट पूर्ण गाड्या संपलेल्या आहे, म्हणजे पूर्ण मालच नाही आहे, त्यामुळं भाव वाढलाय थोडा. बाकी इतका पण नाही वाढला जेवढा ॲव्हरेज बघता भाव वाढायला पाहिजे तेवढा नाही आहे. बाकी बाकी तुम्हाला काय वाटतं मार्केटबद्दल कमेंट करा, कारण कमेंट खूप गरजेची आहे आणि शेअर करा आपल्या मित्रांना सारा. आणि परत भेटू नवीन व्हिडिओ, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.